आणि मग संत चारीचे चारी संत हे पैठणला गेले, धर्मसभेसमोर उभे राहिले आणि त्या धर्मसभेने ते नावं वाचले. निवृत्ती. निवृत्ती शब्दाचा अर्थ ज्याच्या जीवनातून आतल्या सगळ्या माया मोहांची निवृत्ती झालेली आहे तो. आणि निवृत्ती झाल्याशिवाय ज्ञान येत नाही म्हणजे ज्ञानदेव. आणि ज्ञान आल्याशिवाय माणसाचं कल्याण होत नाही आणि कल्याण झाल्याशिवाय माणसाला मुक्त भेटत नाही, मुक्ती भेटत नाही आणि ती आदिशक्ती मुक्ताई आहे. तुम्ही फार ज्ञानी असाल, तुम्हाला खूप चांगलं बोलता येत असेल, तुम्ही खूप ग्रंथ वाचन केलेले असेल, तुमच्याकडे खूप नॉलेज असेल, पण त्या ज्ञानाला जर भक्तीची जोड नसेल तर मग ते ज्ञान काहीच कामाचं नसतं. कोण म्हणतं? एकनाथ महाराज, पैठण निवासी. ते गोड वर्णन करता की ज्ञान आहे तुमच्याकडे, परंतु ज्ञानाला भक्ती नसेल तर मग ते गोड प्रमाण आहे त्याचं. अरे भक्ती प्रे भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा,
भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा.
अभिमान नित्य नवा तया माझी, अभिमान नित्य नवा तया माझी, प्रेम सुख देई प्रेम सुख देई, प्रेम सुख देई प्रेम सुख देई.
अभिमान नित्य नवा तया माझी, अभिमान नित्य नवा तया माझी, प्रेम सुख देई प्रेम सुख देई, प्रेम सुख देई प्रेम सुख देई.
प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान, समाधान.
प्रेमाविन नाही समाधान. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा. समाजामध्ये अशा भरपूर काही माता भगिनी असतात बिचाऱ्या की त्यांना देवधर्म करायला खूप आवडतं, खूप आवडतं. सकाळी देवपूजेला बसल्या तर दीड घंटा उठता नाही त्या. शेवटी देव कटायचे असते असले की आता बंद कर मावशी, पण मावशी उठत नाही. भजन असो, कीर्तन असो, तीर्थयात्रा असो, काही बायांना खूप आवड असते. पण एखादी बाई जर देवाच्या हिच्यात जास्त रमून गेली का लोक म्हणतात पागल होई जायले. खरंय, ती पागलच आहे. कारण तिच्या लक्षात आलंय की जो मला शेवट मुक्ती देणार आहे मी त्याच्यात पागल झालीच पाहिजे. आणि जनरली जो चांगला वागतो, चांगलं काम करतो, लोक त्याला पागलच म्हणतात. हे काही नवीन नाहीये. रिकामा म्हणतात त्याला, रिकामा. पण तुमच्या लक्षात येत नाही, ज्या दिवशी तो मरेल आणि ज्या दिवशी तुम्ही मरणार तेव्हा तुम्हाला प्रचिती येईल की त्याने केलेलं कर्म हे त्याच्या अंतकाळात किती कामाचं होतं. तुम्ही या ठिकाणी जो वेळ देताय, मी सांगतोय तुम्हाला, साधूचा शब्द आहे, एक सुद्धा सेकंद तुमचा वाया जाणार नाही. एक सेकंद. तुम्ही स्वतःला कमी समजू नका. या कथेमध्ये बसणं ही तुम्ही तपश्चर्या करताय आणि तपश्चर्याचं फळ परमात्मा जेव्हा तुमच्या घरामध्ये काही वाईट घटना घडणार असेल ना, तेव्हा हे पुण्य त्या ठिकाणी कामात पडून ती घटना टाळेल. हे साधूचं वाक्य लक्षात ठेव जा. फक्त हे पुण्य कमी होऊ दे जा नका. आठ दिवसाचं पुण्य बारा महिने जर टिकवायचं असेल तर बारा महिने सुद्धा तुम्हाला चांगलं वागावं लागेल. एकदा मोबाईल चार्जिंग केला का किती फोन करा, पण चार्जिंग उतरली का परत चार्जिंग होणं गरजेचं नाही, तर मोबाईल कामाचा नसतो. एकनाथ महाराजांनी माऊली ज्ञानोबारायांचं चरित्र वाचन केल्याच्या नंतर हा अभंग किती गोड म्हटलाय. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा. ऐ देवा, जर माझ्या हृदयात भक्ती नसेल, प्रेम नसेल तर मला ज्ञान नको आहे, ते काही कामाचंच नाहीये. मग एखाद्याकडे खूप नॉलेज आहे, मग ते काही कामाचं नाही का? कामाचं आहे. अभिमान नित्य नवा तया माझी. ज्ञानी माणसाला रोज नवा अभिमान होतो, रोज अहंकार येतो, माझ्यासारखा कोणीच नाही, माझ्यासारखा कोणीच नाही, हे नको आहे मला. मग प्रेम काय करतं? प्रेम सुख देई, प्रेम सुख देई. आणि भक्तीमध्ये जर प्रेम नसेल तर प्रेमाविन नाही समाधान. याच्या पलीकडे शब्द थोडासा अडकट वाटेल, पण संताचं वाक्य बर का, वाईट वाटून घे नका. जर एखादा व्यक्ती ज्ञानी आहे आणि त्याच्याजवळ जर समजा प्रेम नसेल तर मग रांडवेणे जेवी शृंगारू केला, प्रेमे विने ज्ञानी झाला तैसा. म्हणजे रांडवेणे जेवी शृंगारू पै केला. एखादी विधवा बाई आहे आणि त्या विधवाबाईने किती बी शृंगार केला तर जसा विधवा बाईला शृंगार शोभत नाही तसा प्रेमाशिवाय ज्ञान शोभून दिसत नाही. प्रेमे विन ज्ञानी झाला तैसा. निवृत्तीनाथांकडे ज्ञानही होतं आणि प्रेमही होतं. ज्ञानोबारायांकडे ज्ञानही होतं आणि प्रेमही होतं, भक्ती होती. हे चारही भावंड धर्मसभेत उभे राहिले की आता आमच्या आईवडिलांनी देहांत प्रायश्चित केलं, आता तरी आम्हाला मुंज करू द्या, आता तरी आम्हाला तुम्ही समाजामध्ये घ्या, आता तरी आम्हाला पाणी पिऊ द्या. पण आताही त्यांनी चेष्टाच केली. तुमचे मायबाप मेले म्हणजे काय फार त्यांनी मोठं काम नाही केलं, अरे समाजाची घाण गेली. आता निवृत्तीनाथांचं डोकं फिरलं. अगर कौरव समझाने से समझ जाते, अगर कौरव समझाने से समझ जाते तो बांसुरी बजाने वाला कभी सुदर्शन नहीं उठाता. एखादा चांगला व्यक्ती जेव्हा आक्रमक होतो, जेव्हा तो भांडायला लागतो, तर याचा अर्थ त्याने खूप काही सहन केलंय. अचानक सून सासूच्या अंगावर नाही जाणार, अचानक मुलगा बापाच्या अंगावर नाही जाणार, काहीतरी फार मोठं झालंय, काहीतरी सहन केलंय त्यांनी. आणि एक परिभाषा असते, एक लिमिट असते, एक मर्यादा असते, आणि त्याच्या वर गेल्याच्या नंतर मग कृष्ण परमात्मा म्हणतो ठोका. अहिंसा परमधर्मो धर्मो हिंसा तथैवच. बकरीच्या अंगावर जर वाघ आला तर ती बकरी मरणाच्या आधी त्या वाघासोबत युद्ध खेळायला तयार होते आणि त्याच्या पोटात शिंग खुपसायला तयार होते. कारण तिचं म्हणणं आहे, मरणार आहे मला माहितीये, पण मी भ्याड म्हणून मरणार नाही, युद्ध करून मरेल.
निवृत्तीनाथांचं डोकं तापलं. चारही भावंडामध्ये सर्वात गरम रक्त जर कोणाचं असेल तर आदिशक्ती मुक्ताबाईचं होतं. म्हणजे बाई गरमच असते बोलायला, भांडायला बाई ही आतापासून नाही, सुरुवातीपासूनच आहे, सगळ्या गोष्टीत एक नंबर. पण निवृत्तीनाथांनी सांगितलं होतं मुक्ताबाईला, मुक्ता तू बोलजो नको बरं बेटा काही तिथे. आणि मग हे बोलायला लागले, तुमचे आई वडील मेले तर उपकार नाही केले, ते मरायलाच पाहिजे होते, असं होतं तसं होतं. आता निवृत्तीनाथ संत ज्ञानेश्वरांकडे बघतात आणि आता संत ज्ञानेश्वर जे बोलतायत ना, हे ऐकून बघा तुमच्या मनाला किती आनंद होतो. संत ज्ञानेश्वर आता पहिल्यांदा संत चरित्रात बोलतायत आपल्याशी. हे ब्राह्मण हो, देहांत प्रायश्चित तसं तर आमच्या आईवडिलांनी घ्यायला नको होतं, पण तुम्ही आम्हाला समाजात घेणार म्हणून त्यांनी आत्महत्या केली आहे, खरं आहे. सरळ सरळ विचारतो, माझ्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या. माझ्या आईवडिलांनी काही पाप केलं होतं का? तुम्ही सांगतायत की संन्याशाने गृहस्थ आश्रम घेतला, तर माझ्या वडिलांनी संन्यासी असताना संसार केला का? तर नाही. संसार हा संन्यास आश्रम सोडून केला, विधिवत केला आणि गुरुच्या आज्ञेने केला. मग गुरुची आज्ञा पाळणं पाप असतं का? काशीला जाऊन शुद्धतेने माझ्या वडिलांनी संन्यास आश्रम सोडला आणि तदनंतर संसारामध्ये आले, खरं आहे ना हे? का संन्यासी असतानाच आम्ही झालो? मग आम्ही संन्यासाचे मुलं कसे म्हणतात तुम्ही? माझ्या आईने काय व्यभिचार केला का? माझ्या आईने काय परपुरुषासोबत संबंध ठेवले का? अरे समाजाच्या साक्षीने लग्न केलेल्या माणसापासूनच मुलं झाले ना, हे ज्ञानोबाराय बोलतात बरं. मग हे सगळं विधीचं विधान होतं, हे सगळं पवन पवित्र होतं, मग तरी सुद्धा आम्हाला जर हे भोगावं लागलं, अरे भोगावंच नाही तर तुम्ही आमच्या मायबापाचा जीव घेतला, आता तरी आमच्यावर दया करा. आणि मग आता निवृत्तीनाथ खवडले, काही गरज नाही आम्हाला तुमच्या शुद्धीपत्राची, काही आम्हाला मुंज करायची नाही. का? कारण ज्या शंकराचार्यांनी, ज्या शुक्राचार्यांनी या धर्माची फार मोठी केली, त्या शुकाचार्यांची सुद्धा मुंज झालेली नव्हती. हे नाथ संप्रदायात आम्ही बघितलंय. जे परम असतात, पवित्र असतात, जे साधू असतात, जे देव असतात, त्यांना या गोष्टींमध्ये पडायची हे नसते. परंतु आम्ही समाजाला समजावं, समाजाच्या परंपरा विभंग होऊ नये म्हणून तुमच्या मागे मागे फिरतोय आणि तुम्ही आम्हाला मूर्ख समजताय. आमचं शांत राहणं, आमचं चांगलं बोलणं ही आमची कमजोरी समजू नका बरं का.
आणि मुक्ताबाईचे डोळे लाल झालेले आहेत. मुक्ताबाई काही बोलणार तितक्यात निवृत्तीनाथांनी तिचा हात धरला आणि सांगितलं नको. पण सोपान काका मात्र काही ऐकायला तयार नाही. आणि मग सोपान काकांनी सगळ्या ऋषी मुनींची ऐशी किटैशी करून टाकली. विश्वामित्र रामांचे गुरु वेश्येच्या पोटी जन्माला आले. मरता मरता कुत्र्याच्या योनीत गेले. विश्वामित्रांना तुम्ही मानता? वशिष्ठ ऋषी त्यांचा जन्म कसा झालाय बघा, पांडवांचा जन्म कसा झालाय बघा. हे सोपान काका बोलतायत बरं. बघा नाथांचा जन्म कसा झालाय, मच्छिंद्रनाथ कसे आले मासोळीच्या पोटातून, गहिनीनाथ कसे आले. मग हे तुम्हाला चालतंय सर्व. आम्ही तर तसे नाही आलो ना. अरे आधी करून संतांना तुम्ही हाच त्रास दिलाय. वेदन व्यास ऋषीच्या पोटी जन्माला आलेले पंडू, धृतराष्ट्र, विदुर हे तुम्हाला चालता. अंबा, अंबिका, अंबालिका या तीन बायका, तिच्यातली एक पडून गेली, शेवटी तिने भीष्माचा जीव घेतला. पण या दोन बाया विचित्रवीर्य आणि चित्रांगद नवरे मेल्याच्या नंतर व्यासांमुळे ज्यांना मुलं झाले ते तुम्हाला चालतात, आम्ही नाही चालत. सोपान काकांचं हे ऐकून आहे ना ब्राह्मणांचे तर घाम फुटला. बोलायचं म्हणून काही बोलू नका. ज्ञानदेव नाव आहे म्हणून कोणी ज्ञानी होत नाही. आम्ही ज्ञाना तर त्या रेड्याला बी म्हणतो, मग तो रेडा काय ज्ञानी झाला का? पण एक लक्षण आहे, जेव्हा वाईट लोक वाईट कार्य करताना तर ते तितके दोषी नसतात जितके दोषी चांगले लोक शांत बसलेले असतात. गाढवाची आणि कुत्र्याची पैंज लागली, गाढवाची आणि कुत्र्याची पैंज लागली की राजा कोण होणार? आणि मग गाढव आणि कुत्र यांच्यामध्ये ठरलं की जो पहिले सिंहासनावर बसेल तो राजा. दोन किलोमीटर वरती सिंहासन बसवण्यात आलं. कुत्रा आणि गाढव हे दोघही जण आता रेसमध्ये लागले. गाढवही पडत आहे आणि कुत्रही पडतंय. बघता बघता बघितलं तर काय, संध्याकाळी गाढव सिंहासनावर बसलेलं होतं आणि त्याच्या अर्ध्या तास लेट तिथं कुत्रं पोहोचलं आणि सगळी मंडळी उभी होती. आता काहींना अशी शंका निर्माण होईल की कुत्रं तर गाढवापेक्षा जोरात पडतं, मग गाढव कसं आधी गेलं? हाच तर किस्सा आहे. कुत्र्याला विचारलं पत्रकाराने की तुम्हाला यायला उशीर का झाला, तुम्ही तर फार जोरात पडतात. कुत्र्याने जे उत्तर दिलं ना हे इथं बसलेल्या प्रत्येक माणसाने घेतलं पाहिजे. उदाहरण जरी गाढवाचं आणि कुत्र्याचं असलं तरी समजदार लोकांच्या लवकर लक्षात येईल. तेव्हा कुत्र्याने हसत उत्तर दिलं, गाढव आणि मी एकाच जागेवरून निघालो, पण गाढव जसं निघालं तसं त्याला कोणी विरोध केलाच नाही. परंतु मी ज्या गल्लीत घुसत होतो त्या गल्लीतले कुत्रे मला आडवे होत होते. आई आमनी गल्ली आहे.
आणि मी जिथं घुसायचो तिथं कुत्रे माझ्यावर भुकायचे. आणि मग एवढे भुकायचे, माझा भांडणात वेळ जायचा आणि त्यांच्याशी भांडत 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 इथपर्यंत आलो आणि बघतो तर काय गाढव राज्य करत होतं. याचा अर्थ जेव्हा चांगले लोक चांगल्या लोकांना विरोध करता तेव्हा त्या चांगल्या लोकांवर गाढव राज्य करतं, हे अजूनही कुत्र्यांच्या लक्षात येत नाही. परमार्थ वाटतो तेवढा सोपा नाही बरं का. हत्ती हत्ती हा जेव्हा गल्लीमध्ये आला ना, मग लोकांनी त्याला नारळ फोडलं, त्याच्या अंगावर ते कुंकू टाकलं, आमच्या माता भगिनींनी केळं खायला दिले, कोणी पुरणाची पोळी खायला दिली, आणि मग त्या कुत्र्यांचं भुकणं झालं होतं. हत्ती चालतोय, हत्तीला माहिती होतं या अंगावर जर पाय ठेवले ना उमर जाईल. मग हत्तीने त्या कुत्र्यांची मिटिंग घेतलीच आणि हत्तीने चारच प्रश्न विचारले. तुम्ही जेव्हा माझी सर्कस बघायला येता मी तुम्हाला काही बोलतो का? म्हणे नाही. मी तुमच्याकडनं तिकीट घेतो का? म्हणे नाही. माझी सर्कस चालू असताना तुम्हाला काही अडचण येते का? म्हणे नाही. मग तुम्ही भुकतस का बर्मनवर? कुत्रा म्हणे आम्ही तुनवर नाही भुकतस, म्हणे आम्ही या लोकेशवर भुकतस. काय की आम्ही याच ठिकाणी राहतो, पण यांच्याकडे भाकर पोळी घ्यायला गेलो का हे आम्हाला काड्या मारता, बुट मारता, लाता मारता. पण जवळ हत्ती म्हणजे तू जवळ येस ना, या तुला पुरणपोळी खाऊ घालतस, तुला अंगावर कुकू टाकतस, औ प्रॉब्लेम आहे आमना. प्रत्येकाचा मान सन्मान हा ठरलेला आहे तुमच्या कार्यावरती. हत्ती के पाव में सबके पाव. संत ज्ञानेश्वरांनी धर्मसभेला सांगितलं, अहो द्या शुद्धीपत्र. आणि मग यांनी सांगितलं, अरे तू काय ज्ञानदेव आहे का? अरे तुझं नाव ज्ञान आहे म्हणून काय झालं? आमच्या रेड्याचं, रेड्याचं म्हणजे काय, म्हशीचा मुलगा, त्याला हेला म्हणतात. सगळ्यात निर्बुद्ध प्राणी म्हणजे हेलगट. हा, त्याचं बी नाव ज्ञानदेव आहे. मग तो ज्ञानदेव आणि तू ज्ञानदेव सारखाच आहे ना. मग चांगले लोक होते, इथून आपला मुद्दा होता. मग चांगल्या लोकांनी विरोध केला, ए महाराज तुम्ही या मुलांची त्या हेला बरोबर कस काय हे करू शकतात? तेव्हा ज्ञानेश्वर महाराज म्हणता, अगो बरोबर आहे त्यांचं, तो रेडा आणि मी एकच आहे. जो सर्व भूतांच्या ठाई द्वेषाते नेनेची कही, आप परू नाही चैतन्य जैसा. सर्वा घटी राम देहा देही एक, सूर्य प्रकाशक सहज रश्मी.
आणि मग ब्राह्मण बोलला, म्हणजे मग तो रेडा आणि तू एकच आहे का? हो एकच आहे. बोलवार त्या रेड्याला इकडे. आणि त्या रेड्याच्या पाठीवरती त्रिशूल तापवून ठेवला अंगावर. आणि तुम्हाला पटणार नाही, संत ज्ञानेश्वरांच्या पाठीवरती लाल असे शिक्के उमटले आणि मात्र आता सगळे घाबरले. चमत्कार केल्याशिवाय लोक नमस्कार करतच नाही. संत ज्ञानेश्वरांना वेदना झाल्या, पण अजून बी काही लोकांना मान्य नाही. ते म्हणता यांनी काहीतरी जादू केली, काहीतरी बंगालची जादू शिकून आले. ज्ञानदेव, हम्म तुला तर वेद येत असेल ना? म्हणे हो. मग तुझ्यात जर आत्मा आहे आणि याच्यातही जर तोच आत्मा आहे, मग हा रेडा सुद्धा वेद बोलू शकतो. मग बोलेल ना. आता सर्व हसायला लागले. आणि मग ब्राह्मण सभेने आवाज दिला, अरे रेड्यावाल्या, सोड त्या रेड्याला. सोडलं आणि बोलायला लाव बरं त्याला वेद. संत ज्ञानेश्वरांनी महिषी पुत्रा मुखे बोलविला वेद. संत ज्ञानेश्वरांनी त्या रेड्याच्या डोक्यावरती हात ठेवला आणि रेडा वेद बोलू लागला. ओंकारस्य वेदं प्रमाण्यो जीवं भूता सनातनं. ओ. आता मात्र धर्मसभेने पाय टेकवले, गुडघ्यावरती बसले. संत ज्ञानेश्वरांच्या डोक्यावरती पाय ठेवला आणि महाराज आम्हाला माफ करा. आणि त्यांच्या लक्षात आलं की हे सामान्य कोणी नाही, हे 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 साक्षात कोण आहेत? ज्ञानेशु भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हरः सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. ज्ञानेशु भगवान विष्णू म्हणजे ज्ञानेश्वर महाराज भगवान विष्णू आहे. निवृत्तीर भगवान हरः म्हणजे निवृत्ती हे साक्षात भोलेनाथ आहे. सोपानो भगवान ब्रह्मा, सोपानदेव हे साक्षात ब्रह्मदेव आहे. आणि मुक्ताख्या ब्रह्मचित्कला, ब्रह्मचित्कला म्हणजे माता जगदंबा. आता हे चार भावंड हे देवाची अवतार आहे असं माहिती पडल्याच्या नंतर सर्वांनी हात जोडले आणि आता चारही भावंडांना मानपान मिळायला लागला.